दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीनंतर रायगडमधील राजकीय समीकरणे बदलली आहेत. काहींनी निवडणुकीसाठी पक्ष सोडले, काहींनी डावलले जात असल्याचे पाहून तटस्थ राहण्याची भूमिका घेतली. मात्र आता खरे पत्ते खुले होत आहेत. विधानसभा निवडणुकीत भाजपमध्ये बंडखोरी करत दिलीप भोईर उर्फ छोटमशेठ यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून महायुतीचे महेंद्र दळवी यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यामुळे भाजपने त्यांची पक्षातून हकालपट्टी केली होती. तेच दिलीप भोईर लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. काही दिवसांपूर्वी आमदार महेंद्र दळवी हे आणि दिलीप भोईर एका व्यासपीठावर आलेले असताना त्यांनी एकमेकांवर स्तुतीसुमने उधळली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून शिवसेनेचे भरतशेठ गोगावले यांच्या विरोधात निवडणूक लढवणाऱ्या स्नेहल जगताप यांनी काही दिवसांपूर्वी अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर शेकाप सोडलेल्या आस्वाद पाटील उर्फ पप्पूशेठ पाटील लवकरच भाजपमध्ये प्रवेश करण्याची चर्चा सुरू झाली आहे. आस्वाद पाटील हे दिवंगत मंत्री मीनाक्षी पाटील यांचे पुत्र आहेत, तर शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील हे आस्वाद पाटील यांचे मामा आहेत. सोळा एप्रिल रोजी त्यांचा भाजप प्रवेश होईल अशी चर्चा आहे. त्यांच्यासोबत चित्रा पाटील, शेकापचे माजी जिल्हा परिषद सदस्य, आजी माजी सरपंच असतील असं सांगण्यात येत आहे. कर्जतमधील शेकापचे नारायण डामसे समर्थकांसह लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळत नसल्याचे पाहून राष्ट्रवादीचे कर्जतमधील नेते सुधाकर घारे यांनी पक्षाला रामराम करून अपक्ष निवडणूक लढवली होती. मात्र निवडणुकीनंतर पाच महिन्यांनी त्यांचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नामंजूर केल्यामुळे ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय झाले आहेत. अनेक दिग्गज नेते सत्ताधाऱ्यांना साथ देत असताना सत्ताधाऱ्यांमध्ये मात्र कमालीची स्पर्धा रंगल्याचे दिसून येत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.